छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 22 मध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून मतदारांचा कल बदलाच्या दिशेने झुकताना दिसून येतोय. प्रभागात सध्या निर्माण झालेल्या वातावरणातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बाजूने अनुकूल चित्र उभा राहत असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहे.
नागरिकांचा उत्साह, सहभाग आणि थेट संवादातून व्यक्त होणारी नाराजी पाहता विद्यमान व्यवस्थेविरोधात मतदारांमध्ये अस्वस्थता वाढल्याचे चित्र आहे. या पार्श्वभूमीवर परिवर्तनाची मागणी अधिक ठळक होत चालली आहे. महापालिकेच्या कार्यकाळात अनेक विकास कामे रखडली, तर पायाभूत सुविधांकडे दुर्लक्ष झाल्याची भावना स्थानिक नागरिकांमध्ये आहे. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि नागरी सुविधा या प्रश्नांवर ठोस उपाय न झाल्याने मतदार नव्या नेतृत्वाकडे आशेने पाहत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार संतोष सर्जेराव खेंडगे पाटील यांनी स्थानिक प्रश्नांवर थेट भूमिका घेतली असून नागरिकांशी सातत्याने संवाद साधत विकासाचा ठोस आराखडा मांडला आहे. पारदर्शक प्रशासन आणि लोकाभिमुख कारभाराच्या भूमिकेमुळे त्यांना प्रभागात चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक 22 मध्ये वाढत असलेला जनसमर्थनाचा ओघ पाहता ही निवडणूक केवळ नगरसेवक निवडीपुरती मर्यादित न राहता नागरिकांच्या अपेक्षा आणि बदलाच्या आकांक्षांचा निर्णायक निर्णय ठरणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे.